हातकणंगले पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 312/2025 NDP act 1985चे कलम 8 क, 20 ब, 29 क या गुन्ह्यामधील बॅकवर्ड लिंक शोधून पुण्यातील निष्पन्न आरोपीस सोलापूर, अहिल्यानगर व ओडिसा येथून अटक केली होती. तसेच गोपनीय माहिती आधारे हिंगणगाव, तालुका हातकणंगले येथून शेतीमध्ये लागवड केलेला 9 किलो वजनाचा गांजा जप्त करून हातकणंगले गुन्हा रजिस्टर नंबर 398/2025 NDPS act 1985चे कलम 8 क, 20 ब अन्वये गुन्हा दाखल केला होता. गंभीर स्वरूपाच्या दोन गुन्ह्यांचा छडा लावला म्हणून पोलीस निरीक्षक शरद मेमाणे, पोलीस उपनिरीक्षक विनोद पिलाने, पोलीस उपनिरीक्षक नानासाहेब पवार, police Naik Tejas Kamble, police constable Vikas Gaste, police constable Suresh Pawar, police constable Kamruzzama Makandar यांना प्रशंसनीय कामगिरीबद्दल पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक Kolhapur धीरज कुमार, अप्पर पोलीस अधीक्षक गडहिंग्लज कॅम्प Ichalkaranji अण्णासाहेब पाटील यांच्या हस्ते प्रशंसापत्र देऊन सन्मानित करण्यात आले आहे. या सन्मानामुळे हातकणंगले पोलिसांच्या वरती सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव केला जात आहे. प्रतिनिधी सागर जमने, कुंभोज.